आपण?
श्रीवर्धन मसला. पायाचं चालायला होत नव्हतं, मुंग्या वगैरे, पायाची जळजळ वगैरे होत होती.
अच्छा अच्छा.
हां, तेव्हा मी इथं आलो.
अच्छा, आमची माहिती कुठून भेटली तुम्हाला?
फेसबुकवरून.
फेसबुकवर. ही कशामुळे जळजळ होत होती, काही काही कारण?
ते ड्रिंक वगैरे करायचो, त्याच्यामुळं असं.
हां, त्याच्यामुळे होत असं.
हां, असं मला वाटतं.
म्हणजे काय व्हायचं नेमकं, काय काय व्हायचं?
जळजळ वगैरे, खाली मुंग्या, चालताना असं एक साईडला तोल जायचा.
तोल गेल्यासारखं वाटायचं. अच्छा, खूप साऱ्या वेदना होत्या त्याच्यामुळे.
हां, लय.
म्हणजे सकाळीच पाय चालायला काय वाटायचं?
चालायला पण होत नव्हतं, पकडून उठायचो, बसायचो.
तोल गेल्यासारखं वाटायचं.
हां.
आता मग येत असतानाच उपचारले तोल जायचा त्याचा.
हां, मग अशी तोल जायचा.
आता काय वाटतंय तुम्हाला?
आता नॉर्मली बरं वाटतंय थोडं.
बरं वाटतंय नॉर्मली. किती टक्के रिलीफ वाटतंय?
90.
90%.
हां, 90% वाटतं आहे.
अच्छा, तुम्ही काय काम करता?
मेडिकलमध्ये होतो.
मेडिकलमध्ये.
हां, ते हॉस्पिटलमध्ये.
अच्छा अच्छा.
तिथून मग मी OTमध्ये गेलो.
अच्छा.
हे प्रॉब्लेम झाल्यामुळं कामाला जात नाही आता.
हां हां.
1.5-2 वर्ष झालं कामाला जात नाही.
आता वाटतंय का कामाला जाऊ शकतो?
हां, आता तर 4 मुलं आहेत माझी, एक मुलगा आहे, 4 मुली आहेत.
अच्छा.
मम्मी एकटीच काम करते.
हां हां.
आम्ही बाकीचे सगळी घरातच असतात. मग तुमचा तो व्हिडिओ आम्ही बघितला नवरात्रोत्सवाच्या दिवशी की असं असं आहे म्हणून शान.
अच्छा. हां.
मग आम्ही कॉल केला तुम्हाला, मग तुमचा लगेच आम्हाला रिप्लाय आला.
बरोबर. बरोबर. हं.
तसेच आम्ही आज सकाळी निघून आलो.
हं.
Sir thank you. ते टॅबलेट खाऊन खाऊन कंटाळा आला, ते काहीच फरकच नाही होत होता, उलट जास्तच होत होतं, ते कमी होत नव्हतं.
हं. बरोबर. कमी होत नव्हतं.
हां, त्यामुळे तुमचे सर आभार की थोडं तरी चालायला केलं मला.
बरोबर. धन्यवाद सर.
हां, thank you sir.
मित्रांनो, आपल्याला जर अशाचपैकी काही त्रास असेल कमरेचा, माने
अपने एक लाइक से हमारी शक्ति बढ़ती है। जरूरतमंद को शेअर करो।